नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या अचानक घर सोडून जाते आणि घरातील कोणालाही त्याची कल्पना नसते. त्यामुळे मानिनी सर्वांवर रागवते आणि विचारते, काव्या 2 तासापासून गायब आहे, तिने कोणालाही काहीही सांगितलं नाही, तिचा फोन लागत नाही आणि तिची खोलीही बंद आहे. पार्थ शांतपणे म्हणतो की ती कुठेतरी आसपासच असेल, पण मानिनी त्याच्या या उदासीनतेवर रागवते. यानंतर मानिनी घरात नंदिनीला विचारते, तू अशी कोणालाही न सांगता अचानक घर सोडून जाशील का? नंदिनी उत्तर देते, माझं असं काही करण्याचं कारण असलं तर मी सगळ्यांना सांगून जाईन. हे ऐकून जीवा नजरेचं टाळटाळ करू लागतो. पुढे जीवा पार्थला विचारतो, काव्या निघून गेली, तुला राग आला नाही का? पार्थ उत्तर देतो की जेव्हा एखाद्या व्यक्तीविषयी भावना असतात तेव्हा त्याच्या वागण्यामुळे त्रास होत नाही. यानंतर मानिनी काव्याला फोन करते आणि विचारते, काव्या तू कुठे आहेस? इतक्या सगळ्यात गृहीत धरून वागणं योग्य नाही, तू परत येणार आहेस की नाही? काव्या घाबरलेली असते. पुढच्या भागात काव्या देशमुखाच्या घरी परत येणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.